सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार 21 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी 7:44 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी 4:44 वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी 12:18 ते 1:58 या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ 12 ते 12:54 या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आज तुमचं मन थोडं भटकत असेल, पण केवळ स्वप्नरंजनात वेळ घालवण्याऐवजी काही ठोस आणि अर्थपूर्ण कामांकडे लक्ष दिलं तर दिवस खूपच फलदायी ठरेल. काही अनपेक्षित आर्थिक मदत मिळाल्यामुळे तुमच्यावर असलेले काही तातडीचे खर्च, थकीत बिले सहज पूर्ण करता येईल. त्यामुळे हलकं वाटेल आणि मनात थोडा दिलासा मिळेल.
घरात मुलं तुम्हाला जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी हातभार लावतील. ही छोटी मदतही खूप मोठा आधार वाटेल. त्यांना प्रोत्साहित करा, त्यांच्या छोट्या प्रयत्नांना कौतुकाची साथ द्या. हेच त्यांचं आत्ममान वाढवेल. आजचा दिवस एकूणच उत्साह, समाधान आणि हर्षभरीत बातम्यांनी भरलेला असेल. मन प्रसन्न राहील आणि तुमच्याही चेहऱ्यावर हास्य खुलून येईल. ज्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर काही व्यावसायिक संधी शोधायच्या आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस फारच अनुकूल आहे. योग्य लोकांशी संपर्क साधायला विसरू नका. ही छोटी पायरी मोठा बदल घडू शकतो. कधी कधी सगळ्यांपासून थोडं दूर जावंसं वाटतं, तसं आज तुम्हालाही वाटेल. एकटं राहण्यासाठी तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊ शकता. मात्र जरी शरीरानं तुम्ही एकटे असलात तरी मनात नवनव्या विचारांची गर्दी असेल. कदाचित एखादी नवी चिंता डोकं वर काढेल. शांत राहा, स्वतःशी प्रामाणिक राहा आणि ती भावना ओळखून घ्या. पण या सर्व गोष्टींवर मात करून आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यासाठी अतिशय खास ठरेल. तुम्हाला प्रेमाची खरी जाणीव होईल आणि त्या प्रेमात तुम्ही हरवून जाल. एक परिपूर्ण, शांत आणि आनंददायक अनुभव तुमच्या मनात साठून राहील. थोडक्यात आजचा दिवस हे वास्तवात उभं राहून स्वप्नांना गवसणी घालवण्याचं सुंदर निमित्त आहे. प्रेम, जबाबदारी, आर्थिक स्थैर्य सगळं एकत्र अनुभवायला मिळेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.